सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील मनमाड पोलीस ठाणे हद्दीत एका व्यावसायिकाच्या घरावर दरोडा टाकण्यात आलेला होता. तब्बल बाराशे तोळे सोने आणि काही सोन्याचे दागिने सोबत आठ लाख रुपये चोरी गेल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत गुन्हे शोध पथकाच्या माध्यमातून दरोडेखोरांचा शोध सुरू केला. या दरोडा प्रकरणातील तिघांना अटक केलेली आहे. तब्बल एक किलो सहा तोळे सोने पोलिसांनी हस्तगत केलेले असून इतर गुन्ह्यांची देखील माहिती पोलिसांकडून घेतली जात आहे. संजय गायकवाड, राकेश संसारे, राजेश शर्मा या तिघा सराईत गुन्हेगारांना ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यात परप्रांतीय टोळी सक्रिय असल्याची शक्यता देखील पोलिसांकडून वर्तवली जाते. अटक केलेल्या तिघांपैकी राजेश शर्मा याच्यावर सत्तावीस गुन्हे, संजय गायकवाड याच्यावर आठ गुन्हे तर राकेश संसारे याच्यावर यापूर्वी चार गुन्हे दाखल आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी अधिकची माहिती दिली आहे.
अकरा तारखेला मनमाडच्या अ, डमरे कॉलनीमध्ये एक मोठ्या स्वरूपाची घरफोड झाली होती. त्यामध्ये बाराशे ग्रॅम सोनं हे घरातून खिडकीचं गज वाकवून अ, ते सोनं घेऊन गेलेले होते. अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपाचे सोनं चोरी झाल्यामुळे अ, संपूर्ण स्थानिक पोलीस, त्याचबरोबर एल सी बी याच्या माध्यमातून अ, पूर्ण जिल्हाभर या संपूर्ण गुन्हेगारांना शोधण्यासाठी सर्च मोहीम राबवण्यात आली. त्याच्यामध्ये अ, सर्व तांत्रिक बाबीचा विचार करता अ, त्यामध्ये फिंगरप्रिंट्स आणि त्या ठिकाणी गेलेले फॉरेन्सिक चे आमचे अंमलदार आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या सर्व तांत्रिक बाबी तपासल्यानंतर अ, काही लोकांच्या बाबतीमध्ये अ, संशय बळावला. त्यांचे व्हेअरअबाउट चेक केल्यानंतर अ, काही लोकांना अ, आम्हाला त्यांना पाठलाग करून ताब्यात घ्यावं लागलं आणि त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये अ, संपूर्ण या घटनेचा उलगडा झाला. त्याच्यामध्ये आतापर्यंत त्यांच्याकडून एक हजार पंचावन्न ग्रॅम सोनं हे हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. उर्वरित सोनं किंवा पैसे याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्याकडे इन सध्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये ह्या संपूर्ण बाबीचा तपास सुरू आहे आणि निश्चितपणे उर्वरित रक्कमसुद्धा आणि सोनंसुद्धा हस्तगत करता येऊ शकतं. हे तिन्ही गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. आत्ताच काही दिवसापूर्वी औरंगाबाद जेलमधून अ, स- जे अ, सुटलेले आहेत आणि अ, त्यांच्याकडून आणखी अशा स्वरूपाच्या काही घटना घडल्या असतील अशी शक्यता आहे, परंतु अ, पुढील तपासामध्ये ह्या सर्व बाबी उघडकीस येतील.
Bureau report, Nashik news, Manmad.